ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा अधूनमधून सुरूच असते. साथ प्रतिसाद, परदेशवारी आणि नंतर युती संदर्भात बोलण्यास मनसेच्या नेत्यांना मनाई आहे. इथून पुढे ठाकरे बंधू एकमेकांशी चर्चा करणार का याबद्दल सगळ्यांची उत्सुकता कायम ठेवत दोन्ही पक्षांचे नेतेच या संदर्भात विधान करताना दिसत आहेत. यावेळी मात्र आमदार आदित्य ठाकरेंनी युतीचं स्वागत असेल असं विधान करून थंडावलेल्या चर्चेला हवा दिली.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. अ, आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू.
माझ्या मते सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत, त्याची ठोस कृती दिसायला पाहिजे. ती कृतीच कुठे दिसत नाही. नुसती बोलाची कडी आणि बोलाचा भात करून उपयोग नाही, कृतीतनं व्यक्त व्हायला पाहिजे.
ठाकरे ब्रँड संपणार नाही असं जाहीरपणे म्हणणारे ठाकरे बंधू ठाकरे ब्रँड जपण्यासाठी पालिका निवडणुकीआधी कोणता निर्णय घेतात ते पाहणं गरजेचं आहे.